नमस्कार सर्वांना, Inspiring Marathi या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी काय करायचे. पाऊस सुरू झाला की ओलसर आणि दमट वातावरण सुरू होते, त्यामुळे अनेक आजार डोकेवरती काढतात. या ऋतूचा सामना करण्यासाठी आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असायला हवी. त्यासाठी तुम्ही थोडेफार आहारात बदल करून तुम्ही पावसाळ्यात तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे प्रभावी मार्ग तुम्हाला काही सांगणार आहे. पावसाळ्यात अनेक हंगामी आजारांचा धोका वाढतो. हे आजार बळावू नये म्हणून रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन सी हे सर्वोत्कृष्ट रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे स्रोत आहे. त्यासाठी तुम्ही व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असणारे फ्रूट्स म्हणजे संत्री, लिंबू यांसारखे लिंबूवर्गीय फळे, स्प्राउट्स, ब्रोकोली, टोमॅटो यांसारख्या भाज्यांचा आहारामध्ये समावेश करू शकता. पावसाळ्यात पसरणारे आजार सर्दी, खोकला, ताप. तर या सर्दी आणि खोकला, तापाशी लढण्यासाठी तुम्हाला ओमेगा-3 फॅटी ॲसिडची गरज भासते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड मेंदू आणि हृदयाच्या आरोग्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये फिश, अक्रोड, चिया सीड्स, खजूर, बदाम याचा आहारामध्ये समावेश करून घेऊ शकता. अनेक आजारांवर गुणकारी म्हटलं की हळद. पावसाळ्यामध्ये तुम्ही हळद खाऊ शकता, हळदीचा आहारामध्ये समावेश करू शकता. हळद खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यासाठी तुम्ही हळदीचे दूध पिऊ शकता किंवा हळदीचे पाणी पिऊ शकता. स्वयंपाकघरामध्ये आल्याचा वापर करून घेऊ शकता. आल्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, जे पावसाळ्यात तुम्हाला निरोगी राहण्यास मदत करतात. त्यामुळे तुम्ही नियमित आल्याचा चहा तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.